नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडी शर्यत एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी येथे. चालू सीझनचं नव्हे तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सर्वात टॉपचं आदत मैदान आज पेडगाव फाटी येथे पार पडत आहे. तब्बल 2.5 लाख रुपये, 2,55,000 रुपये मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तर मंडळाच्या 2,55,000 एक आदत अनेक बैल पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सर माळकर, विठ्ठल टायरबुतकर, हिंदकेसरी सर्जा आज या पेडगाव फाटी या मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, सर्जाचा खरा पेहरा नक्की कोण आहे, सर्जा गटाला पळाला, नक्की काय झालं, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मंडळी. तर चला मंडळी, मंडळाच्या पेडगाव फाटी 2,55,000च्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जाचा खरा पेहरा आहे भुंगा, म्हणजेच आदत किंग भुंगा हा आज हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे आदत किंग भुंगा आणि आपला लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जाचा गट क्रमांक 8. गट क्रमांक 8मध्ये विवेकाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग भुंगा पळाले. सुंदर अशी गाडी आणली आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी. विठ्ठल ड्रायव्हर यांनी सुंदर अशी गाडी आणली गट क्रमांक 8मध्ये सर्जा आणि भुंगाची आणि सुंदर असा पळ दाखवून सर्जा आणि भुंगाने सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 8मध्ये सर्जा आणि भुंगा कसे पळाले. आजच्या मैदानामध्ये सर्जा आणि भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.